आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वडगाव येथील संस्कार महेश कुंदपला वृक्षारोपणाची आवड. खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील संस्कार महेश कुंदप याला लहानपणापासूनच वृक्षारोपणाची आवड असल्यामुळे त्यानं नऊ सप्टेंबर हुतात्मा दिनी दहावीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स पडले म्हणून अठ्ठ्याण्णव वृक्षांची लागण स्मारक परिसरात केल्यामुळे गावातील संतोष अण्णा घारगे प्रतिष्ठानच्या वतीनं त्याची वृक्षप्रेमी म्हणून निवड करून हुतात्मा दिनी आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी माजी आमदार बाळासाहेब पाटील, धैर्यशील कदम, सोनिया गोरे, बंडा गोडसे, विठ्ठल स्वामी महाराज, संतोष घारगे, संतोष पाटील, संस्थेचे चेअरमन डॉक्टर विकास घारगे, सुहास शिंदे, सुभाष घारगे, विकास घारगे, महेश मोहन कुंदप आदीसह उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.